नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, नाफेड आणि एन सी सी एस मार्फत पाच लाख टन कांदा खरेदी केली जाणार आहे. मात्र मित्रांनो, हा कांदा प्रश्न आणि हे कांदा खरेदीचा जो मुद्दा आहे हा मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात आता तापलेला आहे. मित्रांनो, जे कांदा उत्पादक संघटना आहे महाराष्ट्राची, या कांदा उत्पादक संघटनेनं या कांदा खरेदीवर मित्रांनो मोठा आरोप केलेला आहे आणि ही कांदा खरेदी निव्वळ बोगस आहे असं मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचं याच्यावर मित्रांनो आरोप आहे. कारण मित्रांनो, आज नाफेडने आणि एन सी सी एसने कोणत्या प्रकारचा कांदा खरेदी करणार आहोत या प्रकारे याची मित्रांनो माहिती दिली. त्या त्यामध्ये मित्रांनो जो कांदा पंचेचाळीस एम एमच्या वर असणार आहे त्याच कांद्याची खरेदी नाफेड आणि एन सी सी एस करणार आहे. यामध्ये जोड कांदा, बारका कांदा, चिकडी कांदा, खराब कांदा, त्याला मित्रांनो डागी कांदा अशा कोणत्याच प्रकारची खरेदी मित्रांनो नाफेड करणार नाही आहे. म्हणजे अत्यंत चांगल्या प्रकारचा कांद्याची खरेदीच ही मित्रांनो नाफेड आणि एन सी सी एस मार्फत मित्रांनो केली जाणार आहे. आणि मित्रांनो, भावासंबंधीही काही अजून निश्चितता आलेली नाही आहे. चालू भावानेच ही कांद्या खरेदी होणार आहे. शेतकऱ्यांचं असं मत होतं की यावर्षी शेतकऱ्यांना उत्पादन खर्च जास्त आलेला आहे आणि उत्पादनही मित्रांनो कमी झालेलं आहे, म्हणून कमीत कमी तीस रुपये प्रति किलो या भावाने एन सी सी एस आणि नाफेड हे मित्रांनो कांदा खरेदी करतील असं शेतकऱ्यांचं मत होतं. मात्र तसं होताना दिसत नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, ही जी खरेदी आहे ही आता खुल्या बाजारातून खुल्या बाजारात मित्रांनो होत नाही आहे. ही ही फक्त नाफेडच्या काही केंद्रावरच याची खरेदी ही नाफेड आणि एन सी सी एस मार्फत केली जाणार आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की कांदा खरेदी करण्यापेक्षा कांदा निर्यात जे बंदी केलेली आहे ही मित्रांनो खुली करा, जेणेकरून हे खुली केल्याने व्यापाऱ्यात मित्रांनो स्पर्धा निर्माण होऊन शेतकऱ्याच्या कांद्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे मित्रांनो भाव हा मिळणार आहे. परंतु मित्रांनो तसे होताना येत्या काही दिवसात तर दिसत नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की खरंच ही जे कांदा खरेदी आहे ही मित्रांनो बोगस आहे का? याविषयी मित्रांनो मित्रांनो तुमचे मत आपल्याला कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद.